पोखर्णी नृसिंह येथे मराठी समाज बांधवांची मुंबई वारी संदर्भात आढावा चावडी बैठक संपन्न. पोखर्णी नृसिंह परभणी नृसिंह पोखर्णी येथे पवित्र मास श्रावण शनिवार या दिवशी भगवान नृसिंह महाराज यांचा आशीर्वाद घेऊन आज परभणी जिल्ह्यातील मराठा समाज बांधवांनी मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मुंबई येथे 29 ऑगस्टला मुंबई आरक्षण वारी संदर्भात चावडी आढावा बैठक. परभणी तालुक्यातील नृसिंह पोखर्णी परिसरात प्रचाराचा प्रसाराचा श्रीफळ फोडून शुभारंभ भगवान नृसिंह यांच्या आशीर्वादाने केला. यावेळी पंचक्रोशातील मराठी समाज बांधवांची उपस्थिती होती. मुंबई आरक्षण वारीनिमित्त तयारीचे नियोजन आणि आढावा घेण्यात आला. समाज बांधवांनी मुंबई आरक्षण वारी संदर्भात सूचना केल्या. या प्रसंगी परभणी तालुक्यातील नरसिंह विविध गावातील सर्व क्षेत्रातील मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी गोपाळ भालेराव, पुणे.
नाही आणि येत्या 29 ऑगस्टला मुंबईकडे सर्व मराठा येतो आहे.